हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर मी गावी गावावरून आल्याच्यानंतर देवारा जो आहे ना आपला, तो मागच्या घरामध्ये शिफ्ट केला होता. तर आता म्हटलं सर्व आपलं जागच्या जागेवर लावून घ्यावं. काय होतं ना, सणामध्ये जेवढं आपल्याला सजावट करावं वाटते, जेवढं आपल्याला डेकोरेशन करावं वाटतं, तेवढंच काढून ठेव करताना कमी म्हणजे हे होतं, परेशानी होते. पण ज्यावेळेस ठेवून द्यायचं ना जागच्या जाग्यावर, त्यावेळेस खूप पसारा होतो आणि आवरा आवरामध्ये आवराआवरीमध्ये खूप वेळ जातो आपला. तर तसंच झालेलं आहे माझंसुद्धा. तरी बरंच काही मी गावी गेल्यामुळे मुलांनी काही ठेवून दिलेलं होतं आणि राहिलं साहिलं मी ठेवून देत होते एकीकडे इथं. तर गणपतीचं जेवढं पण साहित्य होतं तेवढं वरीच राहिलेलं होतं, तर मी ते ठेवून देण्यासाठी काढलं. त्या अगोदर जो कॉर्नर आहे आपला देवघराचा, जिथं आपण देवघर ठेवतो, ते मी काय केलेलं आहे, स्वच्छ करून घेतलं आणि तिथे देवघर वगैरे लावून घेतलेलं आहे. लावताना मात्र तुम्हाला दाखवलं नाही, थोडंसं तिथलं फक्त पसारा वगैरे काढून घेतला. आणि दुसऱ्या दिवशी होते आमचे पित्र. तर तुम्ही काय म्हणता मला माहीत नाही, पण आमच्या इकडं पितर जेवू घालणं असंच म्हणतात. तर त्या पित्रासाठी गव्हाची खीर ही अवश्य असते त्याच्यामध्ये. तर गव्हाची खीर करण्यासाठी आपल्याला गहू हे काय करावं लागतात, थोडेसे पाण्यातून काढून घ्यायचे असतात आणि त्याला त्याचं साल्ट निघेपर्यंत आपल्याला त्याला उकळामध्ये, जसं की आपण डाळीचं साल्ट काढतो त्याप्रमाणे आपल्याला त्याला सळवून घ्यायचं असतं. म्हणजे त्याची सगळी साल्ट निघतात त्याने, तसं आपल्याला त्याचं म्हणजे कुठले पण नाही पाहिजे आणि तसेच पण नाही राहिले पाहिजे, अशा प्रमाणामध्ये आपल्याला त्याला हे करावं लागतं, कुटावं लागतं उकळीमध्ये. याच्यामध्ये भरपूर छान कुटता येतं. मी कढईमध्येच कुटलेलं आहे, कारण माझं मिक्सरला तर ते बारीक होतात आणि क हे उखळी वगैरे माझ्याकडे इथे नाही आहे. तर चला असं मी काढून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघितलेलं आहे किती भुसकट निघलेलं आहे त्याच्यामध्ये. भुसकटच म्हणतो आपण त्याला, किंवा त्याचं साल्टसुद्धा म्हणू शकतो. तर चला ते काढलेलं आहे आणि सुकून गेल्यामुळे थोडंसं गरम पाण्यामध्ये सुद्धा मी धुवून घेतलेलं आहे याला. हे बघा, इथं गरम पाणी केलेलं आहे. गरम पाण्यामध्ये हलवून धुवून घेऊन स्वच्छ शिजण्यासाठी मी टाकलेले आहेत. आणि सकाळची आपली आवराआवरी केलेली आहे आणि स्वयंपाकाला लागलेली आहे.
तरी ते एकीकडे काय केलेलं आहे, मी खीर शिजायला घातलेली आहे, दुसरीकडे वरण टाकलेलं आहे, कारण आज पितरांच्या जेवणामध्ये फिक्कं वरण हे कंपल्सरी असतं. तर इथं काय केलेलं आहे, खीर थोडी शिजत आलेली आहे. शिजत आल्याच्या नंतर त्यामध्ये थोडेसे आपल्याला तांदूळ टाकायचे आहेत. तुम्ही नाही टाकले तरीही चालतात, पण ज्यावेळेस आपण टाकतो ना त्यावेळेस ती मस्त आणि घट्ट अशी दाटसर होते, नसता मग थोडीशी हे होते बघा, घुगऱ्यासारखी होते. शिजती चांगले पण घुगऱ्यासारखी होते थोडीशी. तर त्यासाठी आपण ह्याच्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत आणि अवघं एक चिमूटभर किंवा एक दीड चमचा थोडंसं गव्हाचं पीठ त्यामध्ये भाजून टाकायचं आहे. तर पुढे दाखवते मी तुम्हाला भाजून टाकलेलं. तर इथे थोडंसं कारलं, भेंडी, गवार घेतलेलं आहे, कारण हे सुद्धा याच्यामध्ये असतं. तर इथे उपवास म्हणजे आज साहेबांनी नाईट केलेली होती आणि नाईट केल्याच्या नंतर रात्रभर जागल्याच्या नंतर सकाळी सकाळी थोडीशी भूक लागते आणि आपल्याला पितर जेवू घालण्याच्या दिवशी काहीही खायचं नसतं. तर इथे मी ही सुकी भाजी जी आहे ती बनवून घेतलेली आहे. याला काहीही टाकायचं नसतं, आपलं तिखट मीठ तिखट मीठ नसतं टाकायचं, म्हणजे मीठ टाकायचं असतं, तेल टाकायचं असतं आणि हळद घालायची असते.
वरण शिजलेलं आहे. इथं थोडेसे शेंगदाणे भाजले आहेत, कारण साहेबांनी नाईट केलेली होती, भूक लागली असेल म्हणून. खीर पण आपली शिजलेली आहे. मुलांना पोहे बनवले होते आणि इथेही गवारीच्या शेंगाची भाजी बनवून दिलेली आहे.
तर हे जे आहे थोडं थोडं जी भाज्या असतात त्या आपल्याला सुक्या प्रमाणामध्ये भाजून घ्यायच्या असतात. तर इथं ह्या मी फ्राय केलेल्या आहेत आणि लगेच काय केलेलं आहे, काढून घेतलेले आहेत, कारण आपण जशाच तसं जागच्या जागेवर ठेवलं ना मग खूप पसारा होतो.
काय फोन नाही केला.
आणि इथे लगे हात आपली खीर वगैरे शिजलेली आहे. तर त्यासाठी थोडंसं गव्हाचं पीठ मी तुम्हाला आत्ता बोलले होते तसं आपल्याला एक चमचाभर की पीठ जे आहे ते आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्याने खीर आपली अजून जास्त दाटसर होते आणि छान लागते. तर इथे मी थोडंसं तांदूळ शिजून त्याच्यात टाकलेले आहेत आणि थोडंसं गव्हाचं पीठसुद्धा भाजून घातलेलं आहे. बस ह्याच तव्यावरती मी नंतर काय केलेलं आहे, ह्याला जास्त पीठ लागलेलं आहे त्यामुळे मी आणि कारण ह्याला तेलसुद्धा लागलेलं होतं त्याच्या, आणि मला बडीशोप भाजून घ्यायची होती, कारण खिरीला खोबरं आणि बडीशोप मला घालायची आहे. विलायचीसुद्धा घालू शकता तुम्ही, माझ्याकडची संपलेली आहे त्यासाठी मी घातलेली नाही आहे. तर इथे लगे हात काय केलेले आहे, क कढी जी आहे ती मी करून घेतलेली आहे. कढीला ताक नव्हतं माझ्याकडे त्यामुळे मी दह्याची बनवलेली आहे. तर इथे दह्यामध्ये थोडंसं बेसन पीठ घालून फेटून घेतलेलं आहे.
आणि दह्याची कढी नाही आवडत आम्हाला जास्त, ताकाची छान वाटते आणि छान लागते सुद्धा, दिसते सुद्धा छान आणि ताकाची दह्यापेक्षा मला जास्त बेटर वाटते. तर चला असो, टायमाला आपल्याला जे असेल ते आपल्याला करावं लागतं. तर इथे लगेच कढीला मी काय केलेलं आहे, जिरे मोहरी घातलेली आहे आणि थोडीशी हळद घालून घेतलेली आहे. फोडणीला थोडासा लसूण घालायचा आहे आपल्याला आणि जे आपण बेटर तयार केलेलं आहे ते घालायचं आहे. तसेच थोडंसं शेंगदाणे आणि हिरवी मिरची घालायची आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि सर्व साहित्य जे आहे ते व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. कढी जी आहे ती उकळी येण्याच्या अगोदर हलवायची आहे आपल्याला, कारण नाही हलवली तर नंतर फुटते. तर चला असो, इथं खीरसुद्धा लगेच हटून घ्यायची आहे आपल्याला. खीर नाही हटली तर ती व्यवस्थित दिसत नाही, जशा आपल्या घुगऱ्या असतात त्या पद्धतीने दिसते. तर इथे खीर पण मी हटून घेतलेली आहे. खिरीमध्ये तुम्ही दूध घालू शकता, गूळ घालू शकता, तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जसं आवडेल तसं याच्यात तुम्ही टाकू शकता. दूध मी पण घालत असते कधी, पण आज नाही घातलेलं आहे, माझ्या लक्षात नाही राहिलं आज दूध घालायचं. मी काहीतरी मिस्टेक झाली असं म्हणत होते, पण ती दूध नाही घातलं तरीसुद्धा छान लागते. तर दूध आपल्या आवडीनुसार घालायचं आहे. आपल्या घरच्या सगळ्यांना आवडत असेल तर आपण टाकू शकतो, नसेल आवडत तरीही टा नाही टाकायचं. तर माझ्या आईनं केली होती ती गुळाची केली होती आणि मी साखरेची केलेली आहे, त्यामुळे थोडासा कलर हिचा चेंज झालेला आहे आणि साखरेची खीर जी आहे ती व्हाईट कलरचीच दिसते आपल्याला. तर हिच्यात साखर घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला फेटून घ्यायची आहे. आणि तोपर्यंत जोपर्यंत आपण फेटत आहोत तोपर्यंत आपल्याला एका साईडला गरम पाणी करायला ठेवायचं आहे, कारण थोडंसं याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं आणि नंतर थोडीशी ह्याला चटचट होईपर्यंत शिजून द्यायची आहे आपल्याला. इथं आपली कढीसुद्धा तयार झालेली आहे. आणि इथं काय होतं, आपण मल्टीटास्किंग जास्त करतो, त्यामुळे ना एका पदार्थात एक गोष्ट टाकली आणि दुसऱ्या पदार्थात दुसरं टाकायचं म्हटलं की आपल्याकडून काही ना काहीतरी विसरतं. कढी कढीमध्ये सुद्धा माझ्याकडून कढीपत्ता टाकायचा विसरला होता, तर मी नंतर कच्चाच टाकलेला आहे. चला असो, झालेली आहे कढी चवीला छान झाली, फक्त थोडीशी घट्ट होण्याऐवजी थोडीशी लपतप प्रमाणामध्ये झालेली आहे. तर इथे मी खिरीमध्ये टाकण्यासाठी बडीशेप भाजून घेतलेली आहे आणि विलायची मात्र संपलेली आहे. तर बडीशेप थोडीशी गरम झाल्याच्यानंतर मिक्सरला नाही वाटायची आपल्याला, जास्त असेल तर तुम्ही मिक्सरला एकदम पावडर करून ठेवू शकता, नसेल तर थोडीशी गरम केल्याच्या नंतर जिरे असो किंवा बडीशेप असो, तुमची कोळपाटावरती तुम्हाला एकदम बारीक करता येते, जसे तुम्ही वरवंट्यावर वाटून घेता ना त्या पद्धतीने. तर इथे मी कोळपाटावर बडीशेप जी आहे ती बारीक करून घेतलेली आहे आणि नंतर खोबरं जे आहे ते खिसणीने इथं खिसून घेतलेलं आहे. खिसण्याच्या ऐवजी तुम्ही बारीक बारीक काप करून टाकले ना तरीही चालतात. तुम्हाला तूप, मनुके आणि काजू वगैरे घालायचे असतील तर ते सुद्धा घालू शकता, पण मी एक्स्ट्राचं याच्यामध्ये जास्त काही ॲड केलेलं नाही आहे, कारण मुलांना खीर आवडत नाही आहे खायला. आम्ही दोघं तिघंच जणं होतो, त्यासाठी मी जास्त हे नाही केलेलं आहे, थोडंच साहित्य याच्यात घातलेलं आहे. आणि तसंही खिरीमध्ये मनुके वगैरे आमच्या इथं नाही आवडत आहे. तर चला, आपल्या आपल्या आवडीचं प्रमाण आहे हे, जसं आपल्याला आवडेल तसं आपण याच्यात घालू शकतो. तर इथं मी खोबरं आणि विलाय हे बडीशेप जे आहे ते मी इथं घालून घेतलेले आहे. लगे आपल्याला काय करायचं आहे, येसूर करायचं आहे. येसूर जो म्हणतो आपण, जसे आपण पाटोड्या बनवतो ना त्या पद्धतीनं करायचं आहे. याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला पितृपक्ष थाळीमध्ये हा ही जी रेसिपी आहे ती शेअर केलेली आहे, कारण सर्वच रेसिपी जी आहेत ते मी तुम्हाला शॉर्ट प्रमाणामध्ये बऱ्याच शेअर केलेल्या आहेत आणि आजसुद्धा तशाच शॉर्टमध्ये जास्त शेअर करत आहे. एकदम डीपली पण नाही, पण असं का पण नाही की डीपमध्ये नाही म्हणून कुठलंच काही स्किप केलेलं आहे. फक्त एवढं आहे की जास्त प्रमाणामध्ये आणि एकदम डीपली सांगत बसण्यापेक्षा थोडंसं शॉर्टमध्ये सांगत आहे आणि शॉर्टमध्ये थोडंसं दाखवत आहे. तर चला असो, इथे मी काय केलेलं आहे, तुम्ही इथं सर्व खडे मसाले घ्यायचे आहेत. माझ्याकडे ऑलरेडी काळा मसाला आहे, त्यासाठी मी खडे मसाले पूर्ण घेतलेले नाही आहेत. थोडेसं लाल मिरच्या होत्या माझ्याकडे, तर त्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत आणि थोडंसं बाजरं आणि डाळ भाजून घेतलेली आहे. बस, दुसरे खडे मसाले कुठलेही मी घातलेले नाही आहेत, काळा मसाला आपल्याकडे रेडी असल्यामुळे. तर चला असो, इथे वाटण भाजून घेतलेलं आहे. वाटण मिक्सरला थंड झाल्याच्या नंतर काढायचं आहे. तोपर्यंत इथं आपल्याला डाळ जी आहे ते आपल्याला व्यवस्थित प्रमाणामध्ये करून घ्यायची आहे, कारण आजच्या डाळीला आपल्याला कुठलंही साहित्य घालायचं नाही आहे, फक्त गरम पाणी आणि मीठ बस. तेला मिठाची जी म्हणतो ना आपण फोडणी द्यायची, तशी आपल्याला फिक्की डाळ बनवायची आहे. तर त्यासाठी याला व्यवस्थित असं हटून घ्यायचं आहे, फेटून हटून, जसं तुम्हाला बोलायला सोपं वाटतं तसं. तर इथं मी हटून घेतलेली आहे आणि त्या त्याच्यामध्ये गरम पाणी घालून मीठ टाकलेलं आहे, थोडीशी हळद घातलेली आहे आणि बस थोडीशी गरम व्हायला ठेवायची आहे. आणि प्रमाण मात्र तुम्हाला जसं हवं तसं ठेवू शकता. जास्त घट्ट हवं असेल तर घट्ट ठेवू शकता, नॉर्मल पातळ चालत असेल तर पातळही करू शकता. तर चला, इथे मी डाळ करून घेतलेली आहे.
आता डाळ तयार झालेली आहे. लगेच काय करायचं आहे आपल्याला, येसूर जो आहे तो तयार करून घ्यायचा आहे. ही जी कढई आहे ती मी गावाकडून ह्यावेळेस आणलेली आहे, कारण घरीसुद्धा पडून होती. अशाही माझ्याकडे दोन चार कढई ऑलरेडी झाल्यातच, पण पितळेची कढई वापरायला चांगली असते असं म्हणतात. त्यासाठी म्हटलं चला, लग्न झालं तशी घरातच पडून आहे, तर चला आपण तिला थोडं वापरूया. कारण ह्याच्यामध्ये काय होतं ना, भाजी केली तर लगेच आपल्याला काढून घ्यावं लागते, नंतर नाही काढली तर ती भाजी कळकती, म्हणजे त्याचं काहीतरी पितळ वगैरे जे असतं ना ते थोडंसं त्यामध्ये उतरतं, असं काहीतरी थोडीशी चव त्याची बदलते असं म्हणतात. तर होतं ते तर खरंच आहे, कारण भाजी केली की लगेच थोड्या वेळाने आपल्याला काढून घ्यायची असते. तर चला असं मी घेते काढून, आणि ते तळण वगैरे करण्यासाठी करण्यासाठी सुद्धा छान आहे. तर ह्याच्यामध्ये मी दुसरं साहित्य काही घातलेलं नाही आहे, बस जिरे मोहरी घातली आणि लसणाची फोडणी देऊन थोडंसं आपलं काळं तिखट घातलेलं आहे. मिरच्या ऑलरेडी ह्याच्यात टाकल्या होत्या, त्यासाठी थोडंसं काळं तिखट आणि मीठ घातलेलं आहे. आणि आपण तयार केलेलं वाटण ह्याच्यामध्ये व्यवस्थित असं शिजून द्यायचं आहे आणि नंतर ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर इथं वाटण शिजल्याच्या नंतर मी ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे. आपण जशी कटाची आमटी करतो ना त्या पद्धतीने आपल्याला हा येसूर बनवायचा आहे. आपल्याकडे जास्त व्यक्ती असतील तर एवढी कढई भरून केली तरी चालेल. आमचा इत एवढा केला होता तरी पण हा जास्तच झाला होता. तर पितरांचं जेवण जे आहे जास्त करून जास्त लोकांना जेवू घालतात, पण आता खेड्यामध्ये सर्व आपले शेजारी पाजारी भावकीचे नातेवाईक वगैरे सर्व असतात जेवायला. इथं काय कोणी नाही आहे, फक्त आपले जेवढे आपण बोलवतो तेवढेच येणार. तर चला असो, इथे मी येसूर करून घेतलेला आहे. इथं मुगं जे आहेत ते निसून वगैरे मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत. त्यामध्ये तिखट, मीठ, हळद आणि जिरे घातलेले आहे. थोडासा ओवासुद्धा टाकलेला आहे आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर नाही घातली, विसरलेली आहे कोथिंबीर. तर आणि एवढं साहित्य घेऊन काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये थोडंसं गव्हाचं पीठ टाकायचं आहे, कारण मुगाचे वडे जे असतात ते आज बनवायचे असतात. तर मुगाच्या वड्यासोबत मुगाचं पीठ जे आहे ते जास्त चरचर प्रमाणामध्ये असतं, तर ते जास्त चरचर होऊ नये आणि आपले वडे छान यावे यासाठी थोडंसं गव्हाचं पीठ त्यामध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे. तर इथं आपला येसूर जो आहे तो शिजून तयार झालेला आहे आणि आता आपल्याला थोडंसं बेसन करून घ्यायचं आहे. येसूरमध्ये बेसनाच्या वड्या ज्या असतात त्या आपल्याला टाकायच्या असतात. तर इथं मी बेसन जे आहे ते हटून घेतलेलं आहे पूर्ण. जिरे, मोहरी, तिखट मीठ टाकून आपलं जसं रेग्युलर आपण बेसन करतो ना त्या पद्धतीने बेसन मी इथे करून घेतलेलं आहे. आणि व्यवस्थित ह्याला घट्ट प्रमाणामध्ये हटून घ्यायचं आहे. हटून झालं की आपल्याला याच्यात छान अशा वड्या तयार करायच्या आहेत. वड्या तयार झाल्या की त्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. कट करून झाल्या की जेवताना आपल्याला आपल्या ते जो येसूर आहे ना त्यामध्ये चार चार घ्यायचे आहेत. तर चला असो, इथे मी बेसन तयार करून घेतलेलं आहे. आपल्याला वड्या तयार करून घ्यायच्या आहेत. वया वड्या ज्यावेळेस आपल्याला तयार करायच्या आहेत त्यावेळेस ज्या परातीमध्ये आपल्याला बनवायच्या आहेत, ज्या ताटामध्ये आपल्याला बनवायच्या आहेत त्यामध्ये थोडासा तेलाचा हात पुसायचा किंवा पाण्याचा, आणि गरम गरम असतानाच आपल्याला व्यवस्थित थापून घ्यायचे आहेत. नसता गार झाल्याच्या नंतर आपल्याला वड्या ज्या आहेत त्या आपल्याला जशा पाहिजे तशा प्रमाणामध्ये होत नाही येतं आणि त्या व्यवस्थित पडत नाहीत. तर चला असो, इथे मी गरम आहे तोपर्यंतच त्याला थापून घेतलेला आहे आणि वड्या पाडून घेतलेल्या आहेत. आणि इथे वड्याचं जे थापटणं आहे ते थापटून घेतलेलं आहे. आणि इथे लगे हात मी काय केलेले आहेत, पापड आणि भजे जे आहेत ते तयार करून घेतलेले आहेत. पापड आणि भजे तळून झाले की लगेच मी काय केलेलं आहे, त्याच कढईमध्ये आपले वडेसुद्धा तयार करून घेतलेले आहेत. आणि पितर जे आहे ते आपल्याला, आणि आजचे जे भजे आपण बनवतो ना त्या भज्यामध्ये आपल्याला कांदा आणि लसूण वगैरे काही घालायचं नाही. लसूण घातला तरी चालेल, पण कांदा आजच्या भज्यामध्ये नसतो असं म्हणतात. तर मी कधी टाकायची कधी नाही माझ्याही काही एवढं लक्षात नाही आहे, पण मी नाही घातलेली आज, कारण ह्यावेळेस मी पितरांच्या टायमाला गावाकडे गेले होते आणि गावाकडचं जेवण वगैरे पुन्हा एकदा जेवलेले आहे. कारण बऱ्याच दिवसांना काही गोष्टी ज्या असतात ना बऱ्याच दिवसांना आपल्याला ह्याच्यात येतात बघा. जसं की आपल्याला एखादा सण आहे त्या सणाला आपल्याला नेहमी जाणं होत नाही, कारण आपण आपल्या घरीच करत असतो आणि माहेरी किंवा सासरी सासरी तर असतोच आपण, पण आता आपण बाहेर गावी आल्यामुळे आपल्या गावाकडे जास्त जाणं होत नाही. तर तसं गावाकडची टेस्ट ही कधीतरी घ्यायला जमते, तसं मग ह्यावेळेस तो त्या मोसमाला मी ह्यावेळेस गेले होते. तर चला असो, छान झालेला आहे स्वयंपाक आपलासुद्धा आणि ते स्वयंपाक वगैरे झालेला आहे. लगेच मी वडे वगैरे तयार करून घेतलेले आहेत. आणि इथं चपात्या तर काय आपल्या रेग्युलर असतातच, त्यामुळे चपात्याच वगैरे काही तुम्हाला मी दाखवणार नाही आहे. आणि ते सर्व झाल्याच्यानंतर इथे ताटं वगैरे वाढून घेतलेले आहेत. आणि ही मदत जी आहे ताटं वगैरे वाढण्याची ती माझ्या वहिनीनं केलेली आहे.
आणि ते थोडंसं होम हवन केलेलं आहे, जे की आपल्याला थोडंसं इथे याच्यावरती अन्न टाकायचं असतं, थोडंसं तूप टाकायचं असतं आणि घास काढायचा असतं. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा.